बऱ्याचदा काय होतं, आपण भेंडी बनवतो पण ती अशी चिकट चिकट होते, मग कोणीच भेंडी आवडीने खात नाही. पण जर तुम्ही या पद्धतीने बनवली, घरातील लहान मुलंच काय, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. फक्त दहा मिनिटात बनवून तयार होते. तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. एकदम मस्त जबरदस्त. दोन चपात्या खायच्या ऐवजी तुम्ही चार चपात्या खाताल, एवढी खमंग मस्त भेंडी बनवून तयार होते. चला तर मग मंडळी, ही रेसिपी कशी बनवायची ते बघूया. त्याआधी नमस्कार मंडळी, मी मीरा, Mira recipe मराठीमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली ना तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. तसेच शेजारीच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी माझा नवीन व्हिडिओ येईल ना सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि रेसिपीला लाईक करायला विसरू नका बरं का. चला कशी बनवायची ही भेंडी बघूया. कढईमध्ये थोडं तेल घ्यायचं आणि भेंडी दोन तीन मिनटं चांगली परतून घ्यायची. ती कढई बाजूला ठेवायची. आता दुसऱ्या कढईमध्ये तेल घ्यायचं, जिरे, चार पाच हिरव्या मिरच्या, तिखटी तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या त्यांना चांगल्या ठेचून घ्यायच्या बरं का. किंवा तुम्ही मिक्सरला फिरवूनसुद्धा घेऊ शकता किंवा खलबत्त्या ठोंब्यामध्ये ती कुटूनसुद्धा घेऊ शकता. कुटून घेतल्यावर चव खूप भन्नाट येते, त्यामुळे तुम्ही कुटूनच घ्या शक्यतो. आता जिरे छान फुलले की बारीक चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा बरं का. कांदा परतला की आपण हिरवी मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे ना तो मिक्स करायचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त नक्की घ्या. आता जर घरात लहान मुलं असेल तर थोडं तिखट कमीच घ्या, कारण लहान मुलांना भेंडी फार आवडते बरं का. शंभर टक्के ते भेंडी आवडीने खाणार म्हणजे खाणारच. आता ह्याच्यामध्ये घेऊया थोडीशी हळद, कलर छान येण्यासाठी. छान मिक्स करू आणि हे चांगलं परतून घेऊ बरं का. लसणाचा कच्चापणा गेला पाहिजे आणि मिरचीचा तिखटपणा कमी झाला पाहिजे. चांगलं खमंग बारीक गॅसवर मी परतून घेतलेलं आहे. दोन तीन मिनटं लागतात परतण्यासाठी. आता घ्यायचं आहे टमाटर. टमाटर पण एकदम बारीक चिरून घ्यायचं बरं का, म्हणजे चांगलं लवकर ते मऊ होतं. आता छान मिक्स करायचं आणि बारीक गॅसवर तीन ते चार मिनटं चांगलं परतून घ्यायचं बरं का. तीन ते चार मिनटामध्ये टमाटर चांगलं मऊ शिजतं बरं का. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टमाटर चांगलं मिक्स करून घ्यायचं. एक तीन ते चार मिनटामध्ये टमाटर छान मऊ होतं. तुम्ही फक्त दहा मिनटात टिफिनसाठी सकाळी अशी जबरदस्त भेंडी बनवू शकता बरं का. एकदम मस्त आणि फक्त दहा मिनटात बनवून तयार होते. आता मी हे छान मिक्स केलेलं आहे. आता बघू शकता टमाटर चांगलं मऊ शिजलेलं आहे. आता बघू शकता टमाटर चांगलं मऊ शिजलेलं आहे. याचप्रमाणे आपल्याला टमाटर शिजून घ्यायचं आहे. आता दोन तीन मिनटं तेलामध्ये परतून घेतलेली भेंडी मिक्स करून घेऊया. हे बघा मस्तच, अजिबात चिकट होणार नाही बरं का या पद्धतीने जर तुम्ही भेंडी बनवली तर.
ही भेंडी मी बनवली होती ना, माझ्या तर वाट्याला झाली नाही, एवढी घरातल्यांनी आवडीने खाल्ली. आणि माझ्या मुलाला तर फार आवडली बरं का. त्याला भेंडी म्हणलं की तोंडालाच पाणी सुटतं, त्याला तर फार आवडते. त्याच्यासाठी मी अशी नवीन नवीन पद्धतीने भेंडी बनवतच असते. हे बघा, छान मिक्स केलेलं आहे मस्त. आता ही भेंडी ना बारीक गॅसवरच एक तीन ते चार मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहे, अधूनमधून छान मिक्स करत, म्हणजे भेंडी चांगली परतली जाते आणि मसाल्यामध्ये छान मिक्स झाली जाते. आता दोन तीन मिनटानंतर ना याच्यामध्ये घ्यायचं चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाल्याने एकदम चव भन्नाट येते बरं का भेंडीला, मस्तच. आणि खूप सारी बारीक चिरून कोथिंबीर घेऊया. कोथिंबीर घेतली काय नाही घेतली काय काहीच फरक पडत नाही बरं का, एकदम मस्त जबरदस्त भेंडी बनून तयार होते. आता छान मिक्स करून घेऊया मस्तच. एक अर्धा मिनिट आपण हे छान परतून घेऊया. बघा बरं, फक्त दहा मिनिटात भेंडी बनून तयार झाली का नाही. टिफिनसाठी तुम्ही नक्की बनवा किंवा घरातल्यांसाठी, एवढे आवडीने खातील ना, खूप आवडीने, लहान मुलंसुद्धा आवडीने खातील शंभर टक्के. हे बघा, घेऊया एका प्लेटमध्ये आणि मस्त खाऊया गुटुम गुटुम. तुम्ही पण बनवा आणि नक्की खा. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. आजची भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली ना एकदा नक्की नक्की बनवून बघा बरं का. आहे का नाही एकदम मोकळी मोकळी मस्त झालेली आहे. जास्त मसालासुद्धा टाकलेला नाही बरं का आपण, थोड्याच मसाल्यात एकदम मस्त जबरदस्त भेंडी बनवून तयार होते बरं का. नक्की बनवा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद, बाय.